विधानसभेतील अपयशानंतर महाराष्ट्रात राजकारणात वेगाने हालचाली सुरू झाल्या आहेत. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे प्रमुख राज ठाकरे यांनी उद्धव ठाकरे यांच्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेसोबत युतीचे स्पष्ट संकेत दिले आहेत. महाराष्ट्राच्या हितापुढे आमचे भांडण गौण आहेत, असं राज ठाकरेंनी मुलाखतीत सांगितलं आणि एकत्र येण्यासाठी हात पुढे केला. या सादेला उद्धव ठाकरेंनीही सकारात्मक प्रतिसाद दिला आहे. मी एकत्र येण्यासाठी तयार आहे. माझ्याकडून सर्व भांडणं संपली आहेत, पण एक अट आहे. माझ्यासोबत यायचं असेल तर भाजपसोबत राहायचं की नाही हे ठरवा, असं उद्धव ठाकरेंनी कामगार सेनेच्या मेळाव्यात स्पष्टपणे सांगितलं. राज आणि उद्धव यांच्यातील ही संवादाची देवाणघेवाण पुन्हा एकदा ठाकरे बंधू एकत्र येणार का, या चर्चेला उधाण आणत आहे. 2017मध्ये देखील अशीच चर्चा रंगली होती, पण ऐनवेळी युती शक्य झाली नाही. सध्या परिस्थिती पुन्हा तशीच दिसते. मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीत दोघे एकत्र येण्याची शक्यता वर्तवली जात आहे. या युतीचा फटका शिंदेसेना आणि भाजपला बसू शकतो. भाजपने यंदा मुंबई महापालिकेत आपला महापौर बसवण्याचा निर्धार केला आहे, पण ठाकरे युतीने हा आराखडा विस्कळीत होऊ शकतो. राज ठाकरे यांची भूमिका भाजपसाठी डोकेदुखी ठरू शकते. उत्तर भारतीयांविषयीची भूमिका तसेच शिक्षणात हिंदीच्या सक्तीविरोधात त्यांचा पवित्रा भाजपला थेट सोबत घेण्यापासून रोखतो. म्हणूनच भाजपने शिंदेसेनेच्या माध्यमातून राज यांना जोडण्याचा प्रयत्न केला. मात्र राज यांनी थेट महायुतीत प्रवेश केला नाही. उद्धव ठाकरेंच्या पक्षाकडे सध्या केवळ 20 आमदार आहेत, तर राज ठाकरेंच्या मनसेकडे एकही आमदार नाही. अशा स्थितीत दोघांना एकमेकांची गरज आहे. जर ही युती झाली तर सत्ताधारी महायुतीसमोर मोठं आव्हान निर्माण होऊ शकते. आता पाहावं लागेल की 8 वर्षांनंतर पुन्हा दोघांची टाळी खरोखरच वाजते का, की पुन्हा एकदा ती हवेतच राहते.